तर नमस्कार लाडक्या ताईंनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडक्या ताईंनो बघा, आता लाडक्या ताईंसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता बऱ्याच लाडक्या ताईंनी आता प्रतीक्षाच होती की मे महिन्याच्या हप्त्याची. तर लाडक्या ताईंनो बघा, आता मे महिन्याचा हप्ता लवकरच तुमच्या खात्यामध्ये आता थेट हे जमा केले जाणार आहे. पण ज्या लाडक्या ताईंनो बघा, अजूनपर्यंत तुम्हाला हे हप्ता कशामुळे आला नाही आणि आता काय कारण असणार आहे बघा, उशीर काय झालेला हप्ता तुम्हाला मिळणार नाही. तर लाडक्या ताईंनो बघा, उशीर कशामुळे झाला आहे की आता लाडकी बहीण योजनेत आता या महिलांना योजनेतून वगळण्यात जाणार आहे, म्हणजे की त्यांना आता या योजनेमध्ये त्यांना लाभ घेता येणार नाही. तर लाडक्या ताईंनो, आपण या संदर्भामध्ये आज आपण संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती घेणार आहोत. तर लाडक्या ताईंनो, व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघायचं आहे. तर लाडक्या ताईंनो, चला तर मग आता जास्त वेळ न घालता आपण व्हिडिओ सुरू करूया आणि पाहूया की आता ती महिला कोणत्या आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि या योजनेच्या ते आता महाराष्ट्रातील लाखो महिलांना हे लाभ मिळत आहे. पण आता यामध्ये निकषात न बसणाऱ्या महिलांना सुद्धा याचा लाभ घेतल्याचे समोर आलेले आहे. बघा लाडक्या ताईंनो, बऱ्याच लाडक्या ताईंनी आहे की ज्या योजनामध्ये बसत नसेल तरीसुद्धा त्यांनी या योजनेचा फायदा घेतला आहे. आणि आता या संदर्भामध्ये शासनाने आता मोठा निर्णय घेतलेला आहे. आता बघा, आता अर्जाची पुन्हा पडताळणी करून निकषात न बसणाऱ्या महिलांना योजनेतून वगळण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. म्हणून जे तुम्हाला जे काही तुम्हाला आता हे मे महिन्याचा हप्ता आहे तो तुम्हाला उशिरा मिळणार आहे, म्हणजे की तुम्हाला आता जून महिन्यामध्ये मिळणार आहे. बघा आता लाडक्या ताईंनो, तुमचा अर्जाची पुन्हा एकदा पडताळणी होणार आहे. बघा आता मुख्यमंत्री काय म्हणाले, मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण योजनेसंदर्भात आता शासनाने आता कठोर भूमिका घेतली आहे आणि लाभार्थी महिलांच्या अर्जाची पडताळणी करण्यात येत आहे आणि ज्या महिला या योजनेच्या निकषात बसत नाही त्यांना आता योजनेतून वगळण्यात येत आहे. अधिक आता बघा, आता अधिक उत्पन्न आणि चारचाकी वाहन असून देखील या योजनेचा लाभ घेतल्याचे आढळून आले आहे. आता जे लाडक्या बघा, जे निकषाविरोधात आहे अशा विशेष म्हणजे की सरकारी कर्मचारी असलेल्या महिला देखील आहे आणि या योजनेचा लाभार्थी आहेत अशा महिलांना योजनेतून वगळण्यात येणार आहे. बघा आता मंत्री आदितीताई तटकरे यांनी ट्विटरवरती एक त्यांनी माहिती दिलेली आहे की आता या लाडक्या ताईंना आता इथून पुढे आता हे त्यांना या योजनेतून आता पुढे बघा लाडक्या ताईंनो, आता या योजनेमध्ये तुम्हाला फायदा घेता येणार नाही. बऱ्याच लाडक्या ताईंनी आता या योजनेमध्ये फायदा घेतला होता आणि त्या लाडक्या ताईंना आता इथून पुढे तुम्हाला हे लाभ घेता येणार नाही. तर लाडक्या ताईंनो बघा, जर तुमच्या घरामध्ये चारचाकी, दुचाकी, चारचाकी वाहन असेल, ट्रॅक्टर असेल, कर्मचारी असेल, तुमच्या घरामध्ये कोणी नवीन आता लागले असेल 2025मध्ये, तर तुम्हाला आता यामध्ये तुम्हाला आता फायदा घेता येणार नाही. बऱ्याच लाडक्या ताईंनी बऱ्याच गलत असे प्रोसेस बऱ्याच सरकारी बऱ्याच अशा लाभार्थ्यांनी या योजनेत फायदा घेतला होता. आतापर्यंत की बऱ्याच लाडक्या ताईंना 13,500 रुपये मिळाले आहे. तर त्या लाभार्थ्यांना आता त्या लाडक्या बहिणींना आता हे पैसे परत करावे लागणार आहे. तर लाडक्या ताईंनो बाबा, आता याबाबत पुढे बोलताना त्या म्हणाल्या की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीतही पडताळणीची प्रक्रिया राबवली जात आहे आणि या प्रतिक्रियेत सेवा धर्मातील जवळपास 2 लाख अर्जाची पडताळणी केल्यानंतर त्यात सुमारे 2279 सरकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नाव नोंदणी केल्याची माहिती समोर आली आहे. बघा लाडक्या ताईंनो, आता 2289, बघा 2289 सरकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे गलत साईट गलत कामाने त्यांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे घेतले आहे. त्यामुळे बऱ्याच लाडक्या ताईंनी आता या योजनेमध्ये पुन्हा एकदा लाडक्या ताईंच्या फॉर्ममध्ये पुन्हा एकदा चेकिंग होणार आहे, पुन्हा एकदा पडताळणी होणार आहे. तर तुम्हाला आता बघा, तुम्हाला आता हे तुम्हाला हप्ता जे काय आहे मे महिन्याचा आहे तुम्हाला आता उशिरा मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच की तुम्हाला 1 ते 5 ते 6 तारखेपर्यंत तुम्हाला मिळून जाणार आहे. तर लाडक्या ताईंनो, अतिशय महत्त्वाची माहिती ही तुम्हाला कशी वाटली, चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि अशाच माहिती जेन्युइन माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.